नमस्कार ताईनो, कसे आहात? बघा, हे संध्याकाळचं आपलं वातावरण झालं आहे असं. पक्ष्यांचा बघा किलबिटाचा आवाज यायला लागलाय. किलबिल किलबिल चालू झाली पक्ष्यांची संध्याकाळची. ही बघा, मी आत्ता आणि गवारी जी होती आपली ती तोडली बघा, एवढी एवढी तोडली गवारी. पूर्ण अशी कशी झाली, न काढल्यामुळं मात्री व्हायला लागली बघा, ही अशी सोपाटल्यावानी वाळायला लागली. मग म्हणलं चला आज काढून घ्यावी. ही जी आपली मागणं जे घातलेली गवारी आहे ती ही रोप आहेत बघा, त्याला पण बारीक बारीक शेंगा आता लागायला लागल्या त्या. हे जे मधलं जे आहे ते सगळं आता काढून घ्यायची, रोपे स्वच्छ करायचं आणि त्यामध्ये मग भाजी वगैरे टाकायची. का आता सगळं आता वाळलं आहे. आणि पुन्हा आणि म्हणतात की 10 तारखेनंतर आणि पाऊस वगैरे आहे. 10 तारखेनंतर पण म्हणतात बघा पाऊस आहे. त्यामुळं हे जे रान आहे ते ना असं बघा अशा भेगा पडल्या त्या पूर्ण असं बघा हे कठीण असं झालं आहे. असं खुरपं सुद्धा त्यामध्ये रुतत नाही, इतकं कठीण झालं आहे बघा शेतामध्ये. त्यामुळं आता सांगितलं आहे थोडं थोडं पाणी वगैरे जरा पाजून घ्या, नंतर मग आपण जे तणकट आहे ते काढूया. बघा हे असं सगळं भरलं आहे. आपण जी कोथिंबीर वगैरे लावलेली होती ती सुतकान बघा ह्यात व्यवस्थित आली नाही आहे, सगळं तणकाटच भरलं जास्त. आता हे सगळं अवतीभोवतीचं पावसा पाण्याच्या आधी स्वच्छ करून घ्यायचं असं म्हणते बघा. तर बघूया कसं काय होतंय. तुम्ही जे मोठे व्हिडिओ पण बघत जावा, खूप म्हणजे असे चांगले असतात व्हिडिओ मोठे पण, शेतातले आपले असतात. व्हिडिओला लाईक करत जावा मोठ्या पण. जसे शॉर्ट जे मी विचार वगैरे टाकते त्याला जसं तुम्ही लाईक करता तसं जे मोठे व्हिडिओ असतात त्याला पण लाईक वगैरे करत जावा. तुमचा सपोर्ट असाच असू दे ताईला आपल्या. हे बघा असं वातावरण आजचं आहे. आणि जे सीताफळीचं जे झाड आहे बघा, पाणी वगैरे पाजायला लागले की साडवं यायचं, त्यामुळे ते कठीण वगैरे करून टाकलं होतं. तरी पण बघा हे फुटून शिना आणि जेव्हा वारं वावदळ वगैरे झालं त्यावेळेला हे असं पडलंय.
आणि त्याला पण बघा भरपूर अशी सीताफळ लागली ती. बघा तुम्हाला मी दाखवते झूम करून. बघा आता तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, मी दाखवते. आता बसली इथं तर उभारून दाखवते तुम्हाला. बघा हे असे सीताफळ असे लागलेत बघा. बघा असे एका एका ठिकाणी हे असे लागलेत, काही असे. हे पूर्णपणे झाड होतं ते एका साईडनं कट केलेलं होतं, तरी पण हे फुटून शिना एवढे असे सीताफळ लागले ते. पण आता हे तोडायचं नाही, कारण सीझनमध्ये सीताफळ वगैरे खायला मिळतात. हे साईडला वडून शिना बांधायचं. बघूया आता काय म्हणतात ते, त्या पद्धतीनं करायचं असं. आपली जी गवारी जी आधी लावलेली होती बघा ती वाळल्यामुळं असं तिचं जे वरचं जे कातडं असतं ते असं पूर्ण बघा निबर झालं आहे. बघा हे पूर्ण असं निबार झालं आहे. पण आता काय करायचं, शिजवून घ्यायची आणि डायरेक्ट फोडणी मारायची. कवळी असली की भाजून घेता येते, निबर असली की डायरेक्ट शिजवायची आणि फोडणी मारायची. मी तशाच पद्धतीने करते गवारी जर निबर असली तर. गाड्यांचा वगैरे तुम्हाला आवाज येत असेल रस्त्याला, कारण पलीकडंच रस्ता वगैरे असल्यामुळं गाड्यांचा आवाज येतोय. हे बघा कुठं कुठं तरी असा आभाळ तयार झाला आहे. पाऊस कधी येईल काही सांगता पण येत नाही आहे. वातावरणात सारखा असा बदल होत असतोय बघा, त्यामुळं. ही बघा जी आपली फुलांची जी झाडं होती तिथे बघा तुम्हाला मी दाखवते. बघा ती पिवळी जी फुलं दिसतात तिथं सुतकान झाडं वगैरे आधी काही सुतकान नव्हते आणि त्याच्या जे बिया होत्या त्या पडलेल्या होत्या खाली, आणि त्या उगवल्यानंतर बघा ती तेवढी अशी झाडं आले ती. आणि दाराच्या समोर सुतकान अशी भरपूर अशी ह्याची झाडं आलेत बघा एका साईडला. उपयोगाला येतात फुलं देवाला वगैरे घालायला. पुन्हा दसऱ्यात तर भरपूर फुलं त्याला लागतात, त्यावेळेला पण उपयोगाला येतात बघा ती पिवळी फुलं. अशी अशा पद्धतीने बघा ही अशी झाडं आलेत उगवून शिना. ते डाळिंबाचं जे झाड आहे ते सुद्धा आम्ही लावलेलं वगैरे नव्हतं, तर ते मनानंच उगवलं होतं. आणि मागच्या वेळी भरपूर असे डाळिंब त्याला लागलेले होते आणि गोड होते, त्यामुळं मग आम्ही साईडच्या ज्या फांद्या होत्या त्या तोडून घेतल्या. आणि बघा ते फुटलंय आणि वाऱ्यानं आणि ते असं पडलं एका साईडलाच, असं झालंय. तुम्हाला आवाज येत असेल बघा, आता रेल्वे आले, रेल्वेची 5 वाजायला आले ती आणि 5ची आता रेल्वे बघा चालले.
नारळीच्या पण ह्या ज्या आपल्या फांद्या ज्या पसरलेल्या असतात बघा, त्या आम्ही तोडून काढल्या. त्या नीटच असं वरती गेलं पाहिजे झाड. जशा जशा फांद्या अशा आपल्याला अडचण करतात असं जर वाटलं तर आम्ही तोडून काढतोय अशा. असं आहे. तरी आता बरेच दिवस झाले बघा माकडं वगैरे काय नाही ती, नाहीतर माकडं भरपूर अशी त्रास देते ती. असं चिंचेचं झाड असल्यामुळे चिंचेच्या झाडावरती अशी बसतात आणि भरपूर अशी त्रास देतात. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.